देव कोठे शोधावा हा जेव्हा जेव्हा प्रत्येकाला प्रश्न पडतो त्यावेळी त्याला त्याचं उत्तर मिळतं. पण ते उत्तर मिळवण्यासाठी किंवा ते उत्तर शोधण्यासाठी त्याला अगोदर स्वतःच्या अंतर्मनात उतरावं लागतं. जोपर्यंत व्यक्ती, जोपर्यंत मनुष्य मानव हा स्वतःच्या अंतर्मनात उतरत नाही तोपर्यंत त्याला इतर जगाची खरी जाणीव होत नाही. कारण देव कुठं आहे हे शोधायला गेल्यानंतर तो सापडणार नाही आणि देव कसा असतो हे देखील शोधायला गेलं तरी कळणार नाही. कारण देव अंतर्मनात वसलेला आहे, तुमच्या चरी चरी ठाई ठाई व्यापलेला आहे. परंतु तो देव तुम्हाला आठवतो कधी? ज्यावेळेस तुम्ही दुःखात असतात, ज्यावेळेस तुम्ही संकटात असतात, त्यावेळेस तुम्ही त्याचा धावा करता. सुखाच्या क्षणी तुम्हाला तो आठवला हवा. देव तुम्हाला प्रत्येक वेळेस साथ देतच असतो. प्रत्येक वेळेस तो कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला म्हणतच असतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि ही जी साथ असती ही अडचणीच्या वेळी, दुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी फार मोलाची ठरते. एक आत्मिक बळ आणि एक प्रकारचं मानसिक शक्तीचं जे प्रकटीकरण असतं ते निश्चितपणे देव आपल्याला देत असतो. देव कुठे शोधायला जायची गरज आहे का? तर अजिबात गरज नाही. कारण देव शोधला तर सापडतो, बऱ्याच वेळेस न शोधताही दिसतो, परंतु तो ओळखता आला पाहिजे. प्रत्येक क्षणाला देव आपल्या आजूबाजूला सुद्धा असू शकतो, परंतु त्याला ओळखण्याची, त्याला जाणून घेण्याची, तोच देव आहे हे मानण्याची आपली कुवत असली पाहिजे, आपली बुद्धिमत्ता असली पाहिजे किंवा आपला तसा त्याच्याप्रती भाव तरी असला पाहिजे. ज्याच्या मनातच भाव आहे त्याला तो देव दिसतो. परंतु मनी नोहे भाव म्हणे देवा मला पाव, देव आशानं भेटत नसतो. कारण आपल्या मनामध्ये तो भाव पाहिजे आणि जर तो भाव, ती भावना नसेल तर देव कसा मिळेल? हा खरंच मोठा प्रश्न आहे. प्रत्येकाला वाटतं की देव का भेटत नाही, देव का ऐकत नाही. तो ऐकत असतो, तो पाहत असतो, पण तुमचं त्याच्याप्रती जाण्याचं जे पुण्यकर्म असेल, जे संचय असेल तुमचा पुण्याचा, तो कुठेतरी कदाचित कमी पडत असेल किंवा कदाचित देव तुम्ही त्यांचे भक्त म्हणून तुमची एखादी परीक्षा घेत असेल. जेव्हा अशी परीक्षा देव घेत असतो त्यावेळी निश्चितच ह्याच्यानंतरचा काळ खूप चांगला आहे, तुमचे दिवस खूप चांगले जाणार आहेत, हेच यामधून देव सांगत असतो. परंतु तेवढ्या वेळापुरता आपल्याला त्या वाईट परिस्थितीला, त्या संकटाला सामना करायला हवा, न की त्याच्यापासून दूर पळायला हवं. त्या संकटावर मात कशी करता येईल याचा आपण विचार करून त्या संकटावर मात केली पाहिजे. ईश्वर, देव हा नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही तुमचं मानसिक खच्चीकरण न होऊ देता, मानसिक बळ तुमचं कमी न पडू देता, तुमच्या मागं तो कोणीतरी आहे, ही एक अज्ञात शक्ती आहे जी तुमच्या पाठीमागं आहे, ती तुम्हाला वारंवार वेळोवेळी सावध देखील करते आणि तुम्हाला मदत देखील करते, याची जाणीव आपल्याला व्हायला हवी, तरच आपल्याला देव दिसू शकतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये असंच सांगतात, देवाच्या उद्देशे जेते जेते भाव, देवाच्या उद्देशे जेते जेते भाव, तो तो वसे ठाव विश्वंभर.
जिथं जिथं तुम्ही देव शोधत राहताल का नाही, तिथं तिथं तो विश्वंभर हा आहेच. त्या प्रत्येक ठिकाणी जळी स्थळी काष्टी पाषाणी तो व्यापलेला आहे. त्याला फक्त शोधायची गरज आहे, त्याला फक्त शोधण्याची तुमची नजर हवी. अर्जुनाला जेव्हा देखील श्रीकृष्णानं विश्वरूप दाखवलं होतं त्यावेळेस त्याला दिव्य दृष्टी दिली होती. कारण सहजासहजी परमेश्वराचं रूप, सहजासहजी परमेश्वराचा सहवास सामान्य माणसाला लाभू शकत नाही. त्यासाठी दिव्यत्व प्राप्त करावं लागतं आणि हे दिव्यत्व येतं हे पुण्यकर्मातून, पुण्यसंचयातून. एखाद्याला लुटून लुबाडून केलेलं जे असतं किंवा एखाद्याला मारून केलेलं जे असतं त्याच्यामधून तुम्हाला पुण्य कदापि मिळणार नाही. कितीही असे अनेक लोक असतात, त्यांना वाटते की आपलं पाप कितीही केलं आणि आपण जर परमेश्वराच्या चरणी गेलो तर ते आपलं पाप नाहीसं होईल, ते आपलं पाप नष्ट होईल, देव आपल्याला माफ करल. परंतु किती वेळेस तो देखील माफ करणार आहे? एका दुसऱ्या वेळेस तो देखील माफ करल कदाचित, परंतु प्रत्येक वेळेस जर तुम्ही तुमच्या कर्माला योग्य दिशेने घेऊन जात नसताल, तुम्ही तुमचं जर कर्म शुद्ध ठेवत नसताल, चारित्र्य शुद्ध ठेवत नसताल, मन, आत्मा, बुद्धी हे निर्मळ शुद्ध नसल तर कशा प्रकारे परमेश्वर तुम्हाला प्राप्त होईल? माणूस हा स्वतः इतरांना फसवू शकतो, स्वतःच्या मनाला नाही फसवू शकणार. त्याच्या अंतर्मनातली जी हाक असते, अंतर्मनातली जी धाव असते ती खरंच परमेश्वरापर्यंत पोहोचते का, याचा प्रत्येकाने सत्सद्विवेक बुद्धी वापरून विचार करावयास हवा. कारण परमेश्वर मिळतो, फक्त ती मिळवण्यासाठीची आपली इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते किंवा परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी दृढ इच्छाशक्ती आपल्या अंगी असावी लागते. म्हणून ते तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे जळीस्थळी काष्टी पाषाणी जरी तो देव असेल तरी त्याला तुम्ही शोधलं पाहिजे, तुम्ही कुठेतरी त्या देवाला मानलं पाहिजे. एक देव म्हणजे एक अशी शक्ती आहे की जी तुमच्या प्रत्येक क्षणात तुम्हाला एक आत्मिक बळ देते. एखाद्याला जर आत्मिक बळ मिळालं, त्याच्या अवघड परिस्थितीमध्ये जर त्याला ते आत्मिक बळ मिळालं तर ती व्यक्ती मानसिक बळाच्या जोरावर, आत्मिक बळाच्या जोरावर कोणत्याही अवघड परिस्थितीवर मात करू शकते. सायकॉलॉजी किंवा मानसशास्त्र तेच सांगतं, जेव्हा मानसिक परिस्थिती आपली ढासळत असते, मनाची एक काठ असते, मनाची एक किनार असते, जी की तुम्हाला एखाद्या वाईट परिस्थितीमध्ये निर्णय घेताना त्या किनारीच्या बाहेर जाऊ देत नाही आणि तुम्ही सक्षम राहता. आणि त्या किनारीच्या बाहेर जर तुमचं मन ढासळत असेल तर तुम्ही तुमच्या मनावरचा संयम हरवत आहात. आणि तो मनावरचा संयम जर तुमच्या पाठीशी कोणी पाठबळ उभं केलं, जे जर तुमच्या पाठीशी कोणी तुम्हाला सावरण्यासाठी उभं राहिलं तर त्यावेळेस तुम्ही त्या संयमाला परत मिळवू शकता आणि तुमच्या बिघडलेल्या परिस्थितीवर निश्चितपणे मात करू शकता. तर देव ही अशीच एक शक्ती आहे जी की तुम्हाला वेळोवेळी साथ देते, वेळोवेळी तुम्हाला सहकार्य करते. त्यामुळं देवाला शोधण्याचा प्रयत्न करा, चांगलं वागा, चांगलं राहा, सत्सद्विवेकबुद्धी नेहमी जागरूक ठेवा. आपल्यापासून इतरांना कसल्याही प्रकारची इजा होणार नाही याची क्षणोक्षणी आणि पदोपदी काळजी घ्या, जेणेकरून इतरांना तुमचा त्रास होणार नाही तर इतरांना तुमचा आदर वाटेल, तुमचा इतरांना आधार वाटेल. अशा प्रकारे जर आपलं वर्तन असेल तर निश्चितपणे देव आपल्याला सुद्धा भेटतो.
कदाचित त्याला भेटायला यावं लागल. शबरीनं वाट पाहिली आणि रामासाठी, आणि तिची भक्ती खरी होती म्हणून रामाला यावं लागलं शबरीकडे. शबरी रामाकडे नव्हती गेली, परंतु राम मात्र निश्चित शबरीकडे आले होते आणि शबरीचा पाहुणचार देखील त्या परमेश्वरांनी घेतला होता. एवढी दृढ इच्छाशक्ती आपल्या मनामध्ये हवे, आपल्या त्या परमेश्वराविषयीचे भाव तेवढे खरे हवेत. देव देखील त्या भावनांना तुमच्या भक्तीला ओळखतो आणि तुम्हाला साथ देतो. फक्त गरज आहे त्या शबरीसारखं ओळखण्याची. कारण शबरीला माहीत होतं की एक ना एक दिवस राम येतील आणि रामांना यावंच लागल, कारण शबरीची भक्तीच तेवढी जोरात होती, तेवढं तिचं भक्तीचं श्रेय होतं, जेणेकरून राम शबरीजवळ निश्चितपणे आले होते आणि तिचा भक्तिभाव देखील स्वीकारला होता. अशा प्रकारे देव सर्वत्र आहे. फक्त आपलं कर्म, विचार, वाणी, वागणं, बुद्धी.